नमस्कार, आज आपण टिफिन स्पेशल मस्त अशी पनीरची भाजी बनवणार आहोत आणि त्यासाठी कढईमध्ये दीड पळी मी तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्याच्या नंतर आपल्याला मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडली की त्यानंतरच आपण याच्यामध्ये जिरं घालणार आहोत. तर ही भाजी जी आहे ती अगदी झटपट तयार होते, कुठलंही आपल्याला वाटण करण्याची गरज पडत नाही आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी आपण झटपट बनवू शकतो. आता जिरंही छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठा कांदा मी बारीक कट करून घातलेला आहे आणि हा कांदा आपल्याला हलकासा परतवून घ्यायचा आहे. कांदा या ठिकाणी परतलेला आहे, खूप जास्त आपल्याला डार्कसुद्धा परतवायचा नाही. आता यानंतर आपण याच्यामध्ये एक टोमॅटो कट करून घातलेला आहे, तर ते सुद्धा आपल्याला बारीक असं कट करायचं आहे आणि छान असं टोमॅटोसुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. आता टोमॅटो जे आहे ते पटकन शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. अगदी पाव चमचा एवढं आपण मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून छान असं एकत्र करून घेऊया आणि एकत्र करून झालं की आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे साधारणतः दोन ते तीन मिनटं किंवा टोमॅटो छान असं मऊ होईपर्यंत आपण याच्यावरती झाकण ठेवूयात. तर झाकण काढल्याच्या नंतर आपण हे छान असं एकदा हलवून घेऊया आणि टोमॅटो जे आहे ते छान असं मऊ झालं आहे का हे सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. तर टोमॅटो हे स्मॅश झालेलं आहे, मऊ झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या आहेत त्या दोन मी कट करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर लाल तिखट घातलेला आहे एक चमचा, धने पावडर एक चमचा घातलेली आहे आणि गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे आणि हळद पाव चमचा घातलेली आहे. आता हे मसालेसुद्धा आपल्याला याच्यामध्ये मस्त असे तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. सतत हलवत आपण हे परतवून घेणार आहोत. तर या ठिकाणी मस्त असे मसालेसुद्धा परतलेले आहेत, त्यांना तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पनीर घेतलेलं आहे दोनशे ग्रॅम आणि हे पनीर मी किसून घेतलेलं आहे. पनीर जे आहे ते अगदी बारीक कट करूनसुद्धा घालू शकता, परंतु मी या ठिकाणी पनीर जे आहे ते किसून घेतलेलं आहे आणि आता पनीर सर्व याच्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर आपण लगेच याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण आपण टोमॅटो शिजताना सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर ही जी आहे ती सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी झटपट पनीरची भाजी तयार होते आणि मुलांनासुद्धा आवडते, खायलाही तेवढीच अप्रतिम लागते. आता छान असं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याला एक वाफ काढून घ्यायची आहे आणि त्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि दोन मिनटं हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनटं हे झाकून ठेवलं होतं. दोन मिनटानंतर पाहू शकता मस्त असं याला तेल सुटलेलं आहे. पाण्याचा याच्यामध्ये आपल्याला वापर करायचा नाही. पाणी न वापरताच ही भाजी मस्त अशी तयार होते, खूप जास्त सुकीसुद्धा होत नाही, छान अशी ओलसर तयार राहते. आता आपण याच्यामध्ये फ्रेश अशी ताजी हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा आपण हे एकदा मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता मस्त अशी झटपट अगदी कमीत कमी साहित्यामध्ये कोणतंही वाटण न करता सकाळच्या गडबडीमध्ये लहान मुलांना टिफिन देण्यासाठी ही भाजी आपली तयार आहे आणि healthy आहे, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर तुम्हाला ही आज बनवलेली एक वेगळ्याच पद्धतीची पनीरची भाजी, आपण ग्रेव्हीची भाजी तर नेहमीच बनवतो, तर अशी ही बनवलेली भाजी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.